श्री स्वामी समर्थ. अध्यात्म पंचामृत या सिरीजच्या दुसऱ्या भागामध्ये आपलं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. स्वामी कृपेने आपण सर्वजण आनंदात असाल अशी अपेक्षा करतो. तर आजच्या या दुसऱ्या भागामध्ये आपण स्वामींची आपण भक्ती करत असतो, स्वामींची आपण सेवा करतो, नित्य जप करतो, नामस्मरण करत असतो, साधना करतो, तरीही आपल्याला हवं तसं फळ त्याचं भेटत नाही आपल्याला. आणि अनेक वेळेला आपल्या मनामध्ये एक प्रश्न येतो की आपली भक्ती स्वामीपर्यंत पोहोचत आहे की नाही, किंवा स्वामींची कृपा आपल्याला का प्राप्त होत नाही, त्यामध्ये काही अडथळे आहेत का? इतके वर्ष आपण स्वामींची भक्ती करूनसुद्धा आपलं जीवन पूर्वी जसं होतं तसंच आजही आहे, आपल्या जीवनात काहीच फरक दिसत नाही. तर यामागे नेमकं कारण काय आहे, आपलं नेमकं कुठं चुकत आहे, असे प्रश्न आपल्या मनामध्ये येतात. आणि हा प्रश्न आपल्या एकट्याचाच नसतो, लाखो भक्तांना, हजारो भक्तांना हा प्रश्न पडत असतो, ही समस्या भेडसावत असते. तर आज आपण याच गोष्टीवरती चर्चा करणार आहोत. नेमकं आपलं चुकतंय कुठं, भक्तीमध्ये आपण कुठली चूक करत आहोत का, साधनेमध्ये, सेवेमध्ये कुठली चूक आपण करत आहोत का, ज्यामुळं आपण केलेल्या सेवेचं, भक्तीचं, साधनेचं फळ आपल्याला भेटत नाही. आणि या परिस्थितीतून जात असताना साधकांच्या, भक्तांच्या मनामध्ये एक प्रश्न असाही येतो की स्वामी खरोखर कृपा करतात की नाही, किंवा स्वामी खरोखर आपल्या समस्या सोडवतात का, खरोखर कलियुगामध्ये स्वामींची भक्ती आपल्याला आधार देणारी आहे का, किंवा स्वामींची खरोखर कृपा होते का आपल्यावरती. म्हणजे प्रत्यक्ष स्वामीवरती आपल्याला शंका यायला सुरुवात होते, स्वामींच्या कृपेवरती शंका यायला सुरुवात होते. स्वामी तर प्रत्यक्ष कृपाघन आहेत, स्वामी तर प्रत्यक्ष कृपा सिंधू आहेत, स्वामींची कृपा अविरत वाहत आहे. पण आपल्याकडूनच साधनेमध्ये, भक्तीमध्ये, उपासनेमध्ये छोट्या मोठ्या अशा चुका आपल्याकडून होतात आणि त्यामुळं आपली साधना, भक्ती, आपली उपासना जी आहे ती योग्य दिशेनं पुढं सरकत नाही. आपली साधनेच्या मार्गावरती हवी तशी प्रगती होत नाही आणि आपण जे साधना करत आहोत, उपासना करत आहोत, त्याचं फळ आपल्याला हवं तसं भेटत नाही. आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण याच विषयाला अनुसरून जे पाच अत्यंत महत्त्वपूर्ण गोष्टी आहेत साधनेच्या, भक्तीच्या संदर्भातील, त्यावरती आज आपण चिंतन करणार आहोत. तर आपण स्वामी महाराजांची भक्ती करतो, साधना करतो, उपासना करतो, त्याचं हवं तसं फळ आपल्याला भेटत नाही. त्यातील पहिलं कारण असं आहे, भक्तीतील विसंगती. भक्तीतील विसंगती म्हणजे आपण दररोज स्वामींची पूजा करतो, स्वामींना नमस्कार करतो, प्रणाम करतो, स्वामींना प्रार्थना करत असतो, स्वामींची भजनं गातो, स्वामींची पूजा करतो, स्वामींची उपासना करतो. हे सर्व करत असताना आपलं मन अतिशय पवित्र असतं, आपल्या मनामध्ये अत्यंत शुद्ध विचार असतात, शुद्ध भाव असतात. पण या व्यतिरिक्त इतर वेळेला आपल्या मनामध्ये राग, द्वेष, छल, कपट, मद, मत्सर, मोह, काम, दंभ, दर्प, अहंकार अशा अनेक गोष्टी आपल्या चित्तामध्ये असतात. आपल्या मनामध्ये एखाद्या व्यक्तीबद्दल द्वेषाची भावना असते, तिरस्काराची भावना असते, एखाद्या जीवाप्रती आपण घृणा बाळगत असतो. आपण आपल्या अंतरामध्ये थोडंसं डोकावून पाहिलं की नेमके काय दोष आहेत ते आपल्याला लक्षात येतं. आणि या सर्व गोष्टी आपण आपल्या हृदयामध्ये बाळगून, आपल्या चित्तामध्ये बाळगून ज्यावेळेस आपण स्वामींची भक्ती करतो, अशा प्रकारे केलेली स्वामींची भक्ती स्वामी कधीही स्वीकार करत नाही.
एखाद्या जीवाप्रती जर तुमच्या मनामध्ये द्वेषाची भावना असेल, एखाद्या जीवाप्रती जर तुमच्या मनामध्ये तिरस्काराची, घृणेची भावना असेल किंवा एखाद्याचं अहित चिंतत असाल तुम्ही, आणि ह्या सर्व गोष्टी करत आपण स्वामींची कितीही जरी साधना केली, भक्ती केली, उपासना केली किंवा आपण स्वामींना प्रसन्न करण्यासाठी कितीही जरी प्रयत्न केले तर आपली भक्ती, आपली साधना, उपासना स्वामी स्वीकार करत नाहीत. कारण प्रत्येक व्यक्तीच्या हृदयामध्ये, प्रत्येक प्राण्याच्या हृदयामध्ये आणि संपूर्ण सृष्टीमध्ये, चराचरामध्ये स्वामी व्याप्त आहे. तुम्ही एखाद्या व्यक्तीचा जर द्वेष करत असाल तर सरळ सरळ तुम्ही स्वामींचा द्वेष करत आहात, कारण त्याच्या हृदयामध्ये सुद्धा स्वामीच बसलेले आहेत. एका महान संतांनी सांगितलेलं आहे, हर घट मेरा साईया खाली घटना कोई, ज्या घट ढूंढन मै गया वा घट प्रगट होय. म्हणजे ज्याच्या हृदयामध्ये तुम्ही भगवंताला शोधता, आपल्या स्वामीला शोधता, त्या ठिकाणी स्वामी आपल्याला दिसून येतो. आपण खूप प्रामाणिकपणानं स्वामींची भक्ती करतो, साधना करतो, उपासना करतो, पण आपल्या हृदयामध्ये अशुद्ध अशा प्रकारचा कचरा पडलेला आहे, तर स्वामी त्या पात्रामध्ये, आपल्या हृदयाच्या पात्रामध्ये त्यांची पवित्र कृपा, अमृतमय कृपा कसं भरतील? भरणार नाहीत. एखादी आई जर आपल्या मुलाला काही खायला देत असेल तर त्या ज्या ताटामध्ये ती देत आहे त्या ताटाला अगोदर स्वच्छ करते. ताट जर स्वच्छ असेल तर त्या ताटामध्ये ती खायला देते. जर जेवण करण्यासाठी आई जर एवढी खबरदारी घेत असेल तर स्वामी तर आपले आईच्या आई आहेत. जर आईच्या हृदयामध्ये आपल्या मुलाबद्दल इतकं प्रेम असेल, इतकी हिताची भावना असेल, इतकी काळजी असेल, तर शास्त्रामध्ये असं सांगितलेलं आहे, आपल्या मुलाप्रती अखंड काळजी वाहणाऱ्या, आपल्या मुलाप्रती रात्रंदिवस तळमळत असणाऱ्या, आपल्या मुलाप्रती अखंड प्रेम वाहणाऱ्या अशा आईंचे करोडो हृदय एकत्र केल्यानंतर जे हृदय बनतं ते हृदय सद्गुरूंचं असतं. मग सद्गुरू आपल्या भक्तांसाठी, सद्गुरू आपल्या साधकांसाठी, सद्गुरू आपल्या शिष्यांसाठी किती तळमळत असतील, किती त्यांच्या हृदयामध्ये प्रेम असेल, किती त्यांच्या हृदयामध्ये हिताची भावना असेल आणि आपल्यासाठी ते किती काळजी वाहत असतील, विचार करा. तर आपल्या स्वामी भक्तीमध्ये बाधा ठरणारे जी भक्तीतील विसंगती आहे, म्हणजे एकीकडं शुद्ध भाव आहेत आणि दुसरीकडं अशुद्ध भाव आहेत, तर हे अशुद्ध भाव जे आहेत, ज्या चुकीच्या गोष्टी आपल्या हृदयामध्ये आहेत, त्या सर्व गोष्टी आपल्याला काढून टाकायच्या आहेत. काढण्यासाठी आपल्याला सेवा सांगितलेली आहे. ज्यावेळेस आपण सेवा करतो त्यावेळेस कुठल्याही जीवाप्रती आपल्या मनामध्ये तिरस्काराची भावना राहत नाही, कुठल्याही जीवाप्रती आपल्या मनामध्ये घृणा राहत नाही, कुठल्याही जीवाप्रती आपल्या मनामध्ये ईर्ष्या, द्वेष, तिरस्कार किंवा कुठलीही तुच्छ भावना आपल्यामध्ये राहत नाही. तर आपलं हृदय विशाल बनायला लागतं, आपले भाव शुद्ध व्हायला लागतात. त्यासाठी साधकाने सेवा करणं अतिशय महत्त्वाचं असतं. आणि आपल्या मनामध्ये जर आपण राग, द्वेष, तिरस्कार, एखाद्या जीवाबद्दल ईर्ष्या, मत्सर किंवा घृणा जर आपण ठेवली आणि हे सर्व गोष्टी आपण ठेवून जर स्वामींची भक्ती करत असू तर असं होणार आहे. एका व्यक्तीला अत्यंत तहान लागलेली होती. तो एका विहिरीवरती गेला आणि विहिरीवरती गेल्यानंतर त्याला त्या विहिरीमध्ये त्याला अत्यंत नितळ आणि शुद्ध पाणी दिसलं. आपली तहान भागवण्यासाठी त्यानं त्या विहिरीच्या काठाला पडलेलं एक बकेट होतं, ते बकेट उचललं. त्याला दोरी लावलेली होती. त्यानं ते बकेट आतमध्ये विहिरीत सोडलं आणि खूप वेळ त्याने प्रयत्न केला, पण विहिरीतून एक थेंबसुद्धा पाणी बाहेर येत नव्हतं.
तर शेवटी तो वैतागला, खूप थकला तो आणि विहिरीच्या काठावरती रडत बसला आणि तो विहिरीच्या काठावरती बसून प्रार्थना करायला लागला की हे विहिरी, मला तू पाणी दे, माझ्यावरती कृपा कर, तुझं शीतल जल मला दे आणि माझी तहान भागव, मला तृप्त कर. अशा प्रकारे तो विनवणी करत होता, विनंती करत होता विहिरीवरती. आणि त्याच वेळेला त्या ठिकाणावरून एक साधू चाललेले होते. त्यांनी ते पाहिलं आणि ते त्याच्या जवळ गेले आणि त्यांनी त्याला विचारलं की कशासाठी रडत आहेस? तर तो, तो बोलला की मला तहान लागलेली आहे आणि मला पाण्याची खूप गरज आहे. तर त्यावेळेस त्या साधूने सांगितलं की मग तुला त्यासाठी प्रयत्न करावे लागतील, त्यासाठी तुला परिश्रम घ्यावा लागेल थोडंसं, त्यावेळेस तुला पाणी भेटणार आहे. तो म्हटला मी खूप परिश्रम केलेला आहे, सकाळपासून दुपार झालेली आहे, आता मी खूप वेळापासून प्रयत्न करत आहे, परिश्रम करत आहे, पण विहिरीतून एक थेंबसुद्धा पाणी येत नाही. मला असं वाटत आहे की विहीर माझ्यावरती प्रसन्न नाही किंवा विहिरीला मला पाणी द्यायचं नाही, विहिरीला मी करत असलेले परिश्रम मान्य नाहीत, स्वीकार नाहीत. त्यावेळेस त्या व्यक्तीचं बोलणं ऐकून साधूंना हसू यायला लागलं आणि ते म्हणाले की असं होणं शक्य नाही. त्यावेळेस तो म्हणाला असंच होत आहे महाराज, एक थेंबसुद्धा पाणी मला भेटत नाही. त्यावेळेस त्यांनी ते बकेट घेतलं आणि पाहिलं तर त्या बकेटला अनेक छिद्र पडलेले होते आणि त्या छिद्रातून तो ज्यावेळेस पाणी काढायचा, पाण्यात गेल्यानंतर बकेट तर भरायचं, पण जसं वरती घ्यायचा तसं त्या सर्व छिद्रातून पाणी निघून जायचं, खाली पडायचं विहिरीमध्ये. आणि साधूंनी हे पाहिलं आणि साधूंनी त्याला सांगितलं की हे सर्व छिद्र जे आहेत त्या अगोदर तू बंद कर आणि त्यानंतर तू प्रयत्न करायला सुरुवात कर, पुरुषार्थ करायला सुरुवात कर, मग तुला जल भेटतंय की नाही बघ. साधूंनी जसं सांगितलं त्यानुसार त्याने सर्व छिद्र बंद केले आणि एका प्रयत्नामध्ये, थोड्याशा परिश्रमामध्ये त्याला बकेटभर पाणी, थंड पाणी, शीतल जल त्याला प्राप्त झालं आणि त्याची तहान भागली आणि तो तृप्त झाला. अगदी तसंच स्वामी म्हणजे विहीर आहे, शीतल जलाने भरलेली विहीर आहे. आपल्या जन्मोजन्मीची तहान भागवण्याची क्षमता त्या विहिरीमध्ये आहे आणि आपण साधक आहोत आणि बकेट म्हणजे आपली भक्ती आहे, आपली साधना आहे, आपली उपासना आहे. आणि त्या भक्तिरूपी बकेटला, त्या साधनारूपी बकेटला जर राग, द्वेष, अहंकार, तिरस्कार, घृणा अशा प्रकारचे अनेक जर छिद्र पडलेले असतील तर त्यातून आपली साधना, आपली भक्ती त्याच ठिकाणी वाहून जाते. त्या बकेटमध्ये जे आपल्या साधनेचं फळ आपल्याला प्राप्त होणार आहे ते आपल्याला प्राप्त होत नाही. त्यासाठी आपल्याला आपल्या मनातून ह्या सर्व गोष्टी, आपल्या चित्तातून ह्या सर्व गोष्टी, आपल्या हृदयातून ह्या सर्व गोष्टी काढून टाकायच्या आहेत. आपलं हृदय पवित्र करायचं आहे आणि मग स्वामींची भक्ती आपल्याला करायची आहे. आणि हे सर्व केल्यानंतर आपली साधना तात्काळ स्वामीपर्यंत पोहोचते आणि त्याचे योग्य ते फळ आपल्याला प्राप्त होतं. तर आपल्या साधनेच्या, भक्तीच्या, उपासनेच्या फळाला रोखणारी, अडवणारी दुसरी गोष्ट आहे आपल्या गुरुवरती, आपल्या इष्टदेवावरती आणि आपल्या शास्त्रावरती शंका आणि संशय घेणं. ज्या वेळेस आपण गुरूंची साधना करत असतो, गुरूंची भक्ती करत असतो, गुरूंची उपासना करत असतो आणि हे सर्व करत असताना आपण करत असलेल्या मंत्र साधनेवरती, आपण करत असलेल्या भक्तीवरती, आपण करत असलेल्या उपासनेवरती जर आपल्याला थोडीशी जरी शंका आली, आपल्या मनामध्ये थोडा जरी संशय निर्माण झाला, तर आपली साधना त्याच ठिकाणी भंग होते. आपली साधना स्वामीपर्यंत पोहोचत नाही. याचं उदाहरण जर तुम्हाला सांगायचं म्हटलं, ज्याप्रमाणे एखादा शेतकरी शेतामध्ये बी पेरतो आणि दोन दिवसानंतर तो उकरून पाहतो त्या ठिकाणी आलेला आहे की नाही, तर दोन दिवसामध्ये त्याला त्या ठिकाणी काहीच दिसत नाही, बी तसंच पडलेलं असतं रानामध्ये आणि त्याला शंका यायला लागते, त्याला संशय यायला लागतो, जे बीज मी शेतात पेरलेलं आहे ते बीज चांगलं आहे की नाही, चांगल्या प्रतीचं आहे की नाही, ते अंकुरित होईल का नाही, अशी शंका त्याच्या मनामध्ये येते आणि तो बीज काढून टाकतो. दुसऱ्या तिसऱ्या दिवशी दुसरं बीज आणून त्या ठिकाणी तो परत पेरतो आणि परत दोन दिवसानंतर पाहतो, तेही बीज त्याला अंकुरलेलं दिसत नाही, तर तो तिसऱ्या दिवशी परत तो ते बीज काढून टाकतो, तिसऱ्या दिवशी तिसरंच बीज आणून त्या ठिकाणी पेरत राहतो. असं तो वर्षभर जरी करत राहिला तर त्याच्या शेतामध्ये कधीही उत्पन्न निघणं शक्य नाही, पीक येणं शक्य नाही आणि त्याला शेतीतून जे भेटायला पाहिजे ते त्याला कधीच भेटणार नाही. अगदी त्याचप्रमाणे आपण करत असलेली साधना, आपण करत असलेली भक्ती योग्य आहे की नाही, आपण करत असलेली उपासना योग्य आहे की नाही, असा थोडासा जरी संदेह आपल्या मनामध्ये येत राहिला आणि आपण साधना जर बदलत राहिलो तर आपली साधना, आपली सेवा, आपली भक्ती कधीही पूर्णत्वाला जात नाही आणि त्याचं फळ तर भेटणं खूपच दूरची गोष्ट आहे. त्यामुळं आपल्याला निशंक व्हायचं आहे. निशंक होऊन आपल्याला स्वामींची भक्ती करायची आहे. निशंक होऊन पूर्ण श्रद्धेने आपल्याला स्वामींची भक्ती करायची आहे. श्रद्धा आपली कशी असायला पाहिजे, आपला विश्वास स्वामीवरती कसा असायला पाहिजे. शास्त्रामध्ये असं सांगितलेलं आहे की गुरुवरती आपला विश्वास जो आहे, गुरुवरती आपली जी श्रद्धा आहे ती श्रद्धा बालकवत श्रद्धा आपली गुरुवरती असणं गरजेचं आहे. बालकवत विश्वास आपला गुरुवरती असणं गरजेचं आहे. जसं एखादा लहान मुलगा असतो, तो आईला कधीही प्रश्न विचारत नाही की आई, तू हे जे काय करत आहेस, तू जे काय मला खाऊ घालत आहेस, तू जे काय मला औषध देत आहेस, तू माझ्यासाठी जे काय करत आहेस ते योग्य आहे की नाही, त्यातून मला काय भेटणार आहे की नाही, अशी शंका त्याच्या मनामध्ये कधीही येत नाही. डोळे झाकून तो आईवरती विश्वास ठेवतो आणि आई जे काय करत आहे त्यामध्ये सहभागी होतो. आई जे काय करत आहे त्यामध्ये स्वतःला वाहून देतो. तर ती आई त्या मुलाचं पूर्ण आयुष्याचं कल्याण करून टाकते, त्याच्या पूर्ण आयुष्याचं नियोजन करून देते, त्याच्या पूर्ण आयुष्याचं गणित घालून देते. जर एक आई आपल्या मुलासाठी एवढं करत असेल तर आता सांगितल्यासारखं हजारो अशा आईंचं हृदय एकत्र केल्यानंतर सद्गुरूंचं हृदय बनत असतं. मग सद्गुरू आपल्यासाठी काय काय गणित घालत असतील, सद्गुरू आपल्यासाठी काय काय नियोजन करत असतील, सद्गुरू आपल्या कल्याणासाठी काय काय करत असतील, याचा थोडा तरी विचार साधकानं, भक्तानं, शिष्यानं करणं गरजेचं आहे. लहान मूल जसं आपल्या आईवरती विश्वास ठेवतं, लहान मूल जसं आपल्या आईवरती त्याची पूर्ण श्रद्धा असते, आईनी ज्या पुरुषाकडे बोट केलं आणि त्याला सांगितलं की हे तुझे वडील आहेत, तर त्याचा आपल्या आईवरती इतका विश्वास असतो, इतकी श्रद्धा असते आणि आईने सांगितलेली ती गोष्ट तो आपल्या हृदयामध्ये अशा प्रकारे उतरवतो की संपूर्ण आयुष्यभरामध्ये, पूर्ण जीवनकाळामध्ये त्याला एकदासुद्धा आपल्या मनामध्ये शंका येत नाही किंवा प्रश्न येत नाही. त्याला असं कधीही वाटत नाही आईने ज्या व्यक्तीकडे आपल्याला बोट करून दाखवलेला आहे तो खरंच माझा पिता आहे का, माझे वडील आहेत का. आणि तो कितीही शिक्षित झाला, कितीही पुढे गेला, कितीही प्रगत झाला, तरीसुद्धा त्याला कधीही किंचितसुद्धा आईने सांगितलेल्या या गोष्टीवरती शंका येत नाही आणि त्याला असं कधीच वाटत नाही की आईने जे सांगितलेली गोष्ट आहे त्यावेळेस मी लहान होतो, त्यावेळेस मला समजत नव्हतं, आता मी मोठा झालेलो आहे, आता मी आंधळा विश्वास ठेवणार नाही किंवा आंधळी श्रद्धा मी ठेवणार नाही, ह्या गोष्टी मी सत्य आहेत की नाही पडताळून पाहतो, असं एकदासुद्धा त्याच्या मनात येत नाही किंवा यावरती तो कधीही प्रश्न उपस्थित करत नाही, कारण त्याला आईवरती विश्वास आहे. भले जग मग याला अंधश्रद्धा म्हणत असेल किंवा अंधविश्वास म्हणत असेल किंवा त्याला कोणी जर येऊन सांगितलं की ठीक आहे आईवरती इतका विश्वास आहे, पण विश्वास डोळस असणं गरजेचं आहे, श्रद्धा डोळस असणे गरजेचं आहे, तू एकदा ही गोष्ट प्रूफ करून घे, तर तो मुलगा त्या व्यक्तीचा जीव घेईल एखाद्या वेळेस, पण आपल्या आईवरती कधी शंका करणार नाही, आपल्या आईवरती कधी संशय येणार नाही. तर याला काय म्हणतात? बालकवत श्रद्धा, बालकवत विश्वास. अशा प्रकारचा विश्वास, अशा प्रकारची श्रद्धा आपली आपल्या सद्गुरूवरती, आपल्या गुरुवरती, आपल्या इष्टदेवावरती आणि आपल्या शास्त्रावरती असणं अतिशय आवश्यक आहे. आणि अशी श्रद्धा घेऊन, असा विश्वास घेऊन ज्यावेळेस आपण साधनेला लागतो, ज्यावेळेस आपण उपासनेला सुरुवात करतो, त्यावेळेस त्याचं फळ आपल्याला भेटायला सुरुवात होतं. तर आपण करत असलेल्या भक्तीचं, साधनेचं, उपासनेचं फळ नाही भेटण्यामागे तिसरं एक कारण आहे व्याभिचारिणी भक्ती. आपण जर करत असलेली भक्ती व्याभिचारिणी असेल, मग ती कितीही मोठी असेल, स्वामी महाराजांचे तुम्ही घरामध्ये कितीही मोठे फोटो लावलात, तुम्ही घरामध्ये स्वामींचं मंदिर जरी उभं केलं, स्वामी महाराजांची भव्य दिव्य मूर्ती घरी जरी आणून बसवली तुम्ही, आणि तुमची भक्ती जर व्याभिचारिणी असेल तर स्वामी महाराजांना ते कधीही मान्य नाही, कारण व्याभिचारिणी भक्ती भगवंत कधीही स्वीकार करत नाही. तर आता व्याभिचार म्हणजे काय, थोडक्यात तुम्हाला सांगतो. व्याभिचार म्हणजे आपली निष्ठा एका ठिकाणी नसणं, आपली निष्ठा सतत बदलत राहणं. काही साधक असतात, दररोज नवी साधना शोधत असतात, दररोज नवे मार्गदर्शक शोधतात, दररोज नवीन गुरुच्या शोधत असतात, दररोज नवीन साधना, उपासना, मंत्र, उपाय, अमुक तमुक गोष्टी, हजारो गोष्टी ते दररोज नवीन नवीन शोधत असतात. अध्यात्म म्हणजे कुठली प्रयोगशाळा नाही. अध्यात्म म्हणजे एका मार्गावरती एकनिष्ठपणे एक लक्ष ठेवून, एक निश्चय करून चालण्याचा मार्ग आहे. ज्यावेळेस आपण अशा प्रकारे प्रवास करतो त्यावेळेस आपल्याला अध्यात्माच्या मार्गावरती काहीतरी प्राप्त होतं. जे लोक दररोज नवीन मंत्र, नवीन गुरु, नवीन मार्गदर्शक, नवीन काहीतरी उपासना, साधना, उपाय वगैरे अशा गोष्टी नवीन नवीन त्यांना पाहिजे असतात, नवीन सेवा त्यांना पाहिजे असतात. तर अशा लोकांची भक्ती ही व्याभिचारिणी भक्ती होते आणि व्याभिचारिणी भक्ती कितीही मोठी असली तरी स्वामींना ती मान्य नाही, स्वीकार नाही. आणि व्याभिचारिणी भक्ती करणाऱ्या साधकाचं मन, भक्ताचं मन कधीही शांत नसतं, स्थिर नसतं. कायम त्याचं मन अस्वस्थ असतं, कायम त्याचं मन चंचल असतं, कायम त्याचं मन अस्थिर असतं. तर स्वामी महाराजांची भक्ती करत असताना आपल्याला एक खात्री करून घ्यायची आहे की आपण करत असलेली भक्ती कुठे व्याभिचारिणी भक्ती तर नाही आहे, हे आपल्याला खात्री करून घ्यायची आहे. आणि अशा प्रकारची भक्ती जर आपल्या हातून घडत असेल तर आपल्याला वेळेवरती सावधान व्हायचं आहे आणि आपल्याला ह्या लागलेल्या ज्या सवयी आहेत, आपल्या ह्या ज्या वृत्ती आहेत विखुरलेल्या, ह्याला एकवटून स्वामीचरणी आपल्याला घेऊन जायचं आहे. ज्याप्रमाणे एखादा रुग्ण जर दररोज डॉक्टर बदलत राहिला, एका डॉक्टरकडे गेला आणि डॉक्टरने त्याला औषध दिलं आणि त्याला सांगितलं की तुम्ही हे औषध घ्या, तुमचा आजार बरा होईल. त्याने दोन दिवस ते औषध घेतलं आणि तिसऱ्या दिवशी त्याला शंका यायला लागली की ह्या डॉक्टरांनी जे औषध दिलेलं आहे ते योग्य आहे की नाही, माझा आजार बरा होईल की नाही, अशी शंका आली त्याला. आणि तो दुसऱ्या दिवशी दुसऱ्या डॉक्टरकडे गेला. दुसऱ्या डॉक्टरने त्याला काही औषधे दिली, त्याने ती दोन दिवस घेतली आणि परत त्याला शंका आली, तो तिसऱ्या डॉक्टरकडे गेला. असं जर तो दररोज डॉक्टर बदलत राहिला तर त्याचा आजार कधीही संपणार नाही, तो आजारातून कधीही मुक्त होणार नाही. अगदी त्याप्रमाणे आपल्या स्वामी भक्तीच्या मार्गावरती काही लोकांना चांगले अनुभव येतात, काही लोकांना फायदा होतो. हे बघून काही लोक आकर्षित होतात आणि आपलासुद्धा काहीतरी फायदा होईल, आपल्यालासुद्धा काहीतरी भेटेल, आपलंसुद्धा काहीतरी चांगलं होईल या उद्देशानं हा स्वार्थ मनात बाळगून ते स्वामी भक्तीच्या मार्गावरती येतात. आणि त्या ठिकाणी येऊन त्यांना काही जर साधना सांगितली, कुठ कुठली जर उपासना त्यांना सांगितली तर ते दोन दिवस करतात आणि त्यांना असं वाटत असतं की मी दोन दिवस साधना केली म्हणजे माझे सर्व दुःख कष्ट दूर होतील आणि अचानक माझ्या जीवनामध्ये परिवर्तन होईल आणि मला खूप सारी संपत्ती भेटेल, पैसा भेटेल, माझं जीवन परिवर्तित होईल. पण असं कधीही होत नाही. गुरुकृपा म्हणजे जादूची कांडी नाही की आज तुम्ही आलात आणि लगेच तुमच्या समस्या मिटल्या. या ठिकाणी आपले भाव शुद्ध असावे लागतात, या ठिकाणी आपण आपलं समर्पण असावं लागतं, या ठिकाणी आपल्याला स्वतःला वाहून द्यावं लागतं, झुकून द्यावं लागतं. आणि आत्ता सांगितल्याप्रमाणे स्वामीवरती, आपल्या सद्गुरूवरती बालकवत आपली श्रद्धा असणं गरजेचं आहे. कुठल्याही परिस्थितीत, कुठल्याही कितीही भयंकर संकट येऊ द्या, आपली श्रद्धा कधीही कणभरसुद्धा डगमगता कामा नये, डळमळता कामा नये. अशा प्रकारची भक्कम श्रद्धा, भक्कम विश्वास आपला गुरुवरती असावा लागतो. त्यावेळेस गुरुकृपा आपल्यावरती होते. ज्यावेळेस स्वामी महाराज भगवान श्रीकृष्णाच्या अवतारामध्ये प्रगट झाले होते त्यावेळेस त्यांनी सांगितलं होतं, अनन्य चिंतयंतो माम ये जना पर्युपासते तेषां नित्याभियुक्तानां योगक्षेम वहाम्यहम्. जो अनन्य भावाने मला शरण येतो, जो अनन्य भावाने माझी भक्ती करतो, जो अनन्य भावाने माझी साधना करतो, उपासना करतो, त्या भक्ताची, त्या साधकाची सर्व ज्या जबाबदाऱ्या आहेत, जे सर्व दुःख आहे, त्याच्याबद्दल ज्या काही गोष्टी आहेत त्या सर्व गोष्टी मी उचलून माझ्या खांद्यावरती घेतो. आणि त्याच वेळेस स्वामी महाराजांनी हे सुद्धा सांगितलेलं आहे की सर्व धर्मान परित्यज मामेकम शरणं व्रज. सर्व गोष्टींचा त्याग कर, सर्व गोष्टींचा त्याग करून तू माझी शरण घे, मी तुझं कल्याण करीन. आता ही गोष्ट ज्या साधकाला समजते, ज्या भक्ताला समजते, तो स्वामीकडे स्वतःला वाहून देतो, स्वामीचरणी स्वतःला अर्पण करून टाकतो. आणि अशा साधकाची, अशा भक्ताची सर्व जबाबदारी स्वामी उचलतात. आयुष्यभर आपण बहिर्मुख होऊन जीवन जगायचं आणि आपल्या समस्या मिटवण्यासाठी दोन दिवस स्वामींच्या मार्गावरती येऊन अशी अपेक्षा करायची की दोन दिवसात चमत्कार व्हायला पाहिजे, असं कधीही होत नसतं. आपली श्रद्धा तेवढी असावी लागते, आपला विश्वास तेवढा असावा लागतो, आपलं समर्पण तेवढं असावं लागतं. आणि एखाद्या वेळेस स्वामीने आपली परीक्षा जर घेतली तर त्या परीक्षेमध्ये टिकून राहण्याची क्षमतासुद्धा आपल्यात असणं गरजेचं असतं. त्यावेळेस स्वामींची कृपा आपल्यावरती होते. तर आपण जी भक्ती करत आहोत ती व्याभिचारिणी भक्ती असता कामा नये. आपली भक्ती अव्याभिचारिणी असायला पाहिजे. अव्याभिचारिणी भक्ती म्हणजे स्वामीशी एकनिष्ठ असलेली भक्ती, कुठल्याही परिस्थितीत स्वामीपासून कणभरसुद्धा न हलणारी भक्ती. ज्याप्रमाणे पतिव्रता स्त्री आपल्या पतीशी एकनिष्ठ असते, आपल्या सर्व गोष्टी, आपलं सर्वस्व पतीला अर्पण करून टाकते, आपलं जीवन पतीला वाहून दिलेलं असतं. पतीच्या विचारामध्ये, पतीच्या ध्येयामध्ये, पतीच्या सर्व गोष्टीमध्ये ती सहभागी होते आणि पतीशी एकरूप होऊन जीवन जगते. अगदी तिला पतीच्या घरी काहीच जरी भेटत नसेल तरी सुद्धा ती आपल्या पतीशीच एकनिष्ठ असते. भले तिला समाजामध्ये कितीही झगमगाटीचं जीवन जगणारे पुरुष दिसत असले तरी सुद्धा कुठल्याही परपुरुषाचं कधीच ती स्वप्नात सुद्धा चिंतन करत नाही. अशा प्रकारची एकनिष्ठ भक्ती, स्वामींना पूर्ण वाहून दिलेली भक्ती, तन मन धनापासून स्वामींना अर्पण झालेली भक्ती, आपल्या आत्म्यापासून समर्पण झालेली भक्ती जी असते तिला अव्याभिचारिणी भक्ती म्हणतात. आणि अशा प्रकारची अव्याभिचारिणी भक्ती आपण ज्यावेळेस करतो त्यावेळेस आपण केलेली भक्ती स्वामी तात्काळ स्वीकार करतात आणि त्याचं फळ आपल्या अपेक्षेपेक्षा सुद्धा आपल्याला जास्त भेटतं. आपण करत असलेल्या भक्तीचं, साधनेचं, उपासनेचं योग्य फळ न भेटण्यामागे चौथं एक कारण आहे, ते म्हणजे पूर्वसंचित कर्मबंधन आणि अपूर्ण प्रायश्चित्त. जर पूर्वीचे जर काही कर्मबंधन आपल्या पाठीवरती असतील तर त्यामुळं आपल्याला स्वामींची केलेली भक्ती, उपासना, साधना याचं जे फळ असतं ते तात्काळ भेटत नाही. कारण काय होतं, स्वामी अगोदर आपलं प्रारब्ध जे असतं, आपलं संचित जे असतं ते संपवतात. त्याचं एक सुंदर तुम्हाला उदाहरण जर द्यायचं म्हटलं तर एक व्यक्ती प्रवास करत होता आणि त्याच्या पाठीवरती दगडाचं गाठोडं होतं. दगडाचं गाठोडं, मोठं गाठोडं घेऊन तो प्रवास करत होता आणि करत असताना रस्त्यामध्ये चालत चालत जात असताना त्याच्या पायामध्ये अचानक काटा मोडला आणि त्याच वेळेस त्याला त्या ठिकाणी एक साधू दिसले आणि त्यांनी त्या साधूंना विनंती केली, प्रार्थना केली की माझ्या पायातील थोडंसं काटा येऊन तुम्ही काढा, मला मदत करा. त्यावेळेस ते साधू त्या ठिकाणातून उठून आले आणि ते येऊन त्या गाठोड्यामध्ये जे दगड होते त्या दगडातले थोडेसे दगड जे होते ते काढून त्यांनी टाकले जमिनीवरती.
परत ते जागेवरती जाऊन बसले. त्याने थोडंसं चालण्याचा प्रयत्न केला, परत पायामध्ये त्याच्या वेदना व्हायला लागल्या. त्याने परत त्या साधूंना विनंती केली. साधू परत आले, आणखीन थोडे दगड काढून त्यांनी फेकले. आणि अशा प्रकारे अनेक वेळा हेच गोष्ट घडली. ज्यावेळेस तो साधूंना विनंती करायचा, साधू यायचे आणि दगड काढून टाकून परत जायचे. असं करत करत त्याच्या डोक्यावरती थोडेसे दगड राहिले फक्त. आणि त्यावेळेस त्याने शेवटची हाक साधूंना मारली. त्यावेळेस ते साधू त्या ठिकाणी आले आणि ते उरलेले सर्व जे दगड होते ते सुद्धा काढून त्यांनी फेकून दिले आणि त्याच्या पायातील काटासुद्धा त्यांनी काढला. आता या गोष्टीतून खऱ्या भक्ताला, खऱ्या साधकाला सांगण्याची गरज नाही की यातून आपण काय शिकायचं किंवा काय घ्यायचं ते. तर अगदी याचप्रमाणे स्वामीसुद्धा आपल्यासाठी करत असतात. ज्यावेळेस आपण स्वामींना हाक मारतो त्यावेळेस स्वामी येतात. आपल्या प्रारब्धाचं जे ओझं आपल्या पाठीवरती आहे, संचिताचं जे ओझं आपल्या पाठीवरती आहे, कर्मबंधनाचं जे ओझं आपल्या पाठीवरती आहे, ते हळूहळू हलकं करतात आणि अगोदर आपल्याला ह्या संचितामधून, कर्मबंधनामधून, ह्या प्रारब्धामधून सोडवतात आणि आपल्या मार्गातील पुढील सर्व अडचणी दूर करून अत्यंत सुलभ आणि सुकर असलेला मार्ग आपल्याला स्वामी दाखवून देतात. ज्यावेळेस त्या व्यक्तीने साधूला विनंती केली होती त्यावेळेस ते साधू त्या ठिकाणी येऊन त्याच्या पायातील फक्त काटा काढून जर गेले असते तर तो ओझं घेऊन पुढं निघून गेला असता आणि पुढं गेल्यानंतर परत जर त्याच्या पायामध्ये काटा मोडला असता आणि त्या पाठीवरील ओझ्यासोबत, त्या सर्व त्रासासोबत त्याला पायातील काट्याच्या वेदनासुद्धा सहन कराव्या लागल्या असत्या. तर ज्याप्रमाणे त्या साधूने त्याचं ओझंसुद्धा हलकं केलं आणि त्याच्या पायातला काटासुद्धा काढला आणि त्याला योग्य मार्ग दाखवला, अगदी त्याचप्रमाणे समर्थ सद्गुरू हेच करत असतात. आपल्या जीवनात परत कधीही समस्या येऊ नये, कधीही दुःख येऊ नये, कधीही त्रास येऊ नये, कुठल्याही प्रकारचे कष्ट आपल्याला होऊ नये आणि आपल्या भक्तीच्या मार्गावरती, साधनेच्या मार्गावरती, उपासनेच्या मार्गावरती अखंड चालत राहावं आणि आपला मार्ग सोयीस्कर व्हावा यासाठी सद्गुरू पहिल्यांदा आपले जे संचित असतात, आपले जे प्रारब्ध असतं, पूर्वकर्मबंधन जे असतं ते नष्ट करतात. आणि ह्या सर्व गोष्टी स्वामी करत असताना आपल्या मनामध्ये प्रश्न उठायला सुरुवात होतो की एवढ्या दिवसापासून मी स्वामींची भक्ती करत आहे, एवढी स्वामी भक्ती करत आहे, तर स्वामी मला माझं दुःख का दूर करत नाहीत, किंवा स्वामी मला सुख का देत नाहीत, किंवा स्वामी माझ्या इच्छा का पूर्ण करत नाहीत, किंवा स्वामी माझे हाक का ऐकत नाहीत, किंवा स्वामी भक्तीचं फळ मला का भेटत नाही. तर फळ न भेटण्यामागे ह्या सर्व गोष्टी आहेत. ह्या साधकाला, भक्ताला समजून घ्यायच्या आहेत आणि थोडीशी प्रतीक्षा करायची आहे. साधनेच्या मार्गावरती थोडंसं संयम बाळगून आपल्याला राहायचं आहे आणि सातत्याने आपल्याला भक्ती करत राहायची आहे, साधना उपासना करत राहायची आहे. स्वामी आपल्यासाठी, ज्यावेळेस तुम्ही स्वामींच्या मार्गावरती येता त्याच वेळेस स्वामी तुमच्यासाठी काम करायला सुरुवात करतात. त्यामुळे आपल्या मनामध्ये असे कुठलेही विचार येऊ न देता सातत्यानं फक्त आपल्याला साधना आणि उपासना आपल्याला करत राहायची आहे. आता आपण आपल्या भक्तीचं फळ, आपल्या साधनेचं, उपासनेचं फळ न भेटण्यामागं पाचवं कारण कुठलं आहे ते पाहूया. तर पाचवं कारण आहे, स्वामी आपली परीक्षा घेत असतात आणि त्या काळामध्ये आपल्याला संयमानं राहायचं आहे. ज्यावेळेस आपली भक्ती परिपक्व अवस्थेला येते, ज्यावेळेस आपली साधना स्वामींना स्वीकार होते, आपली भक्ती स्वामींना स्वीकार होते, त्यावेळेस स्वामींना त्यांची जी खरी कृपा आहे ती त्या साधकावरती, त्या भक्तावरती करायची असते.
आणि त्यांची कृपा आपल्यावरती बरसण्या अगोदर, त्यांची कृपा आपल्या हृदयामध्ये प्रगट होण्या अगोदर, त्यांच्या कृपेचा वर्षाव आपल्यावर करण्या अगोदर स्वामी त्या साधकाची, त्या भक्ताची परीक्षा घेतात. ज्याप्रमाणे विद्यार्थी वर्षभर अभ्यास करतो, परिश्रम करतो आणि शेवटी वर्षाच्या शेवटी त्याची परीक्षा घेतली जाते आणि ती परीक्षा म्हणजे एक प्रोसेस असते. वर्षभर केलेल्या परिश्रमाचं फळ भेटण्याची एक प्रोसेस आहे आणि त्या प्रोसेसमधून त्याला जावं लागतं. आणि हे ज्या विद्यार्थ्याला माहिती असतं तो त्या परीक्षेला घाबरत नाही, त्या परीक्षेला तो एन्जॉय करतो, त्या परीक्षेला तो स्वीकार करतो आणि ती जी परीक्षा असते तो अत्यंत आनंदाने आणि उत्साहाने देतो. जो भक्त ह्या परीक्षेला घाबरतो, जो भक्त ह्या परीक्षेमध्ये टिकत नाही, त्या भक्ताला स्वामीची कृपा कधीही प्राप्त होत नाही. जो त्या काळात आपल्याला अत्यंत संयमानं राहायचं आहे, अत्यंत स्थिर राहायचं आहे. अजिबात आपलं मन डगमगू द्यायचे नाही, आपली श्रद्धा डगमगू द्यायची नाही आपल्याला. स्वामी माझी परीक्षा घेत आहेत म्हणजे आता मी गुरुकृपेसाठी पात्र झालेलो आहे. ही परीक्षा झाल्यानंतर माझ्यावरती गुरुकृपा बरसणार आहे, गुरुकृपेचा वर्षाव माझ्यावरती होणार आहे. हे ज्या साधकाला कळतं तो कुठल्याही परीक्षेला घाबरत नाही. तर संचित कर्मबंधनामुळं किंवा आपल्या प्रारब्धामुळं किंवा आपल्या वर्तमान कर्मामुळं थोडंसं फळ यायला जर उशीर होत असेल तर आपल्याला शंका घ्यायची नाही किंवा आपल्या मनामध्ये शंका येऊ द्यायची नाही, कसलाही संशय येऊ द्यायचा नाही आणि अखंडपणे आपली स्वामी साधना, स्वामी उपासना आपल्याला अविरत चालू ठेवायची आहे. तर आपण स्वामींची जी भक्ती करतो, उपासना करतो, साधना करतो, त्याचं फळ न आपल्याला भेटण्याच्या मागं किंवा आपली भक्ती नष्ट होण्याच्या मागं किंवा आपली भक्ती भंग होण्याच्या मागं कुठली महत्त्वाची पाच कारणं आहेत यावरती आज आपण चिंतन केलेलं आहे. या चिंतनातून आपल्या बऱ्याच शंका, प्रश्न दूर होतील अशी अपेक्षा आहे. स्वामी कृपा अखंड बरसत आहे. आपल्याला आपली घागर जी आहे ती आपल्याला सरळ ठेवायची आहे आणि या सर्व गोष्टी लक्षात ठेवून तुम्ही तुमची साधना, भक्ती, उपासना अखंडपणे चालू ठेवा. तुमच्या भक्तीचं, साधनेचं फळ स्वामी योग्य वेळी तुमच्या पदरात अवश्य टाकतील. तर हा व्हिडिओ जास्तीत जास्त साधकापर्यंत, भक्तापर्यंत पोहोचवण्याची सेवा अवश्य करा आणि आजची झालेली सेवा स्वामीचरणी अर्पण करून आपण इथेच थांबूया. चला तर मग भेटूया पुढील व्हिडिओमध्ये अशाच महत्त्वपूर्ण आणि माहितीपूर्ण चिंतनासह. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.